रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फराळ दिवाळीचा राजकारण कुरुंदवाडचं. दिवाळीच्या फराळच्या निमित्ताने कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष, ज्येष्ठ नेते रामचंद्र डांगे, तरुण तडफदार नेते दीपक गायकवाड, रामचंद्र मोहिते यांनी शहरातील नागरिकांच्यासाठी शनिवारी 25 रोजी दिवाळीचा फराळ ठेवला आहे. शनिवारी 25 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता फराळाचं नियोजन आणि स्नेह निमंत्रण डांगे, गायकवाड, पाटील यांनी शहरात धाडलं आहे. फराळांसाठी मंत्री हसन मुश्रीफ, गोकुळचे चेअरमन नावेद मुश्रीफ, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी खासदार निवेदिता माने, आमदार राहुल आवाडे, आमदार दलित मित्र अशोकराव माने, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाडगे, जयसिंगपूर माजी नगराध्यक्ष राजर्षी शाहू विकास आघाडीचे नेते संजय पाटील यड्रावकर हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे दिवाळीत ठेवलेल्या या सामूहिक फराळाची राजकीय बांधणीची चर्चा सुरू झाली आहे. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून आनंदा शिंदे.